मळ आपल्या आतमध्ये होत राहू देत नाही. कपटाचा मळ, जलशीचा मळ, अहमपणाचा मळ, मीपणाचा मळ, घमेंडीचा मळ, ईर्षेचा मळ, द्वेषाचा मळ, सुस्ती प्रमादाचा मळ, मीपणाचा मळ, तृष्णेचा मळ, एकशे वीस प्रकारच्या वासनेचा मळ हे अंगावर चिवर आल्यानंतर ते सारं पूर्ण रिमूव्ह करतो, तो काढत काढत जातो. आणि संयम आणि दमन या मार्गानं तो काशाय वस्त्राचा मालक होतो. अनेक सावो कासावं यो वत्थ परिदेहसती अपेतो दमसच्चेनं नसो कासावमर्हति यो च वत्थ कासावस्स शिलेसु सुसमाहितो अपेतो दमसच्चेनं नसो कासावमर्हंती. अशा प्रकारे भगवान बुद्धांनी या काशावस्त्राचं गौरवपूर्ण वर्णन केलेलं आहे की जो व्यक्ती अंगावर काशाय वस्त्र धारण करतो तो मनाचा जो कषाय आहे, विकाराचा मळ, आश्रव, कामाश्रव, भवाश्रव, दृष्टी आश्रव आणि अविद्या आश्रव सारे मळ साफ करतो तो. आणि तो संयम आणि दमनाने या मार्गामध्ये स्थिर होतो. शिलाचं पालन करून आणि शिलाच्या पालनामध्ये प्रतिष्ठित होऊन आपल्या स्वतःला तो परिपूर्ण हे काशाय वस्त्राचा धनी समजतो. म्हणून आपण काशावस्त्र असतो. भगवान बुद्धाची संक्षिप्त शिकवण कोणती आहे?
त्रिशरण त्रिशरण पंचशील.
हा हा व्हेरी गुड. आणखी कोण सांगता येईल?
शील प्रज्ञा समाधी.
हा बरोबर आहे, साधू म्हणा.
साधू साधू.
शील समाधी प्रज्ञा. कारण संपूर्ण धर्म शिलावर आधारलेला आहे. कोणत्याही बुद्धाच्या धम्मस्कंदामध्ये शील प्रथम आहे. आर्य अष्टांग मार्गामध्ये शील आहे, दहा पारमितीमध्ये शील आहे, है ना. प्रत्येक जेवढे काही भगवान बुद्धाचे चौऱ्याऐंशी धर्मस्कंद आहेत किंवा सदतीस बोधिपक्षीय धम्म आहेत त्याच्या शील आहे. कारण काय?
बोलत राहायचं असं. हे वर्ग आहे धम्माचा, शिक्षण वर्ग. हे शील काऊन चांगलं असं?
शील म्हणजे ज्या मा त्या मार्गाला जाणार नाही, वाईट मार्गाला जाणार नाही किंवा ती एक व्यसन आहे.
वाईट मार्गाला जाणार. शील म्हणजे भीती असते ना, शील तुटलं तर आपल्याला काहीतरी हे होईल म्हणून त्याच्यामुळे.
जशी हा हा
आणखी कोण सांगता येईल? भरीव भरीव स्वरूपात कोण सांगता येईल? ज्याप्रमाणे पृथ्वी, या पृथ्वीचा आधार हे झाडं आहेत, या पृथ्वीचा आधार जंगल आहे, या पृथ्वीचा आधार पूर्ण शहरं आहेत, गावं आहेत, तालुके आहेत, या पृथ्वीचा आधार डोंगर आहेत, पहाडं आहेत. त्याचप्रमाणे मानव जन्माला परिपूर्ण सर्वांग विकासासाठी हे शील पाया आहे, हे शील आधार आहे, म्हणून प्रथम शील आहे.
हॅलो, पाणी आणून द्या जरा.
समाधी काऊन सेकंडवर टाकली त्यांनी, प-, प्रथम का नाही केली?
शिलाशिवाय समाधी नाही.
हा,
शील परिपक्व असेल तर समाधी.
आणखी कोण त्याच्या पुढचं सांगता येईल?
शील.
कारण समाधी ही दुसऱ्या पायरीवर का आहे? कारण आपण कायेनं वाचेनं मनानं निर्विकार झाल्यावर, परिशुद्ध झाल्यावर, निर्मळ झाल्यावर आणि पकलो पकत पकत परिपक्व पकल्यावर मग आपल्याला ध्यान लागत असते. निर्मळ चित्ताशिवाय ध्यान लागते का? क्रोधी माणसाला ध्यान लागते का? आळसेल्या माणसाला ध्यान लागते का? संशयी माणसाला ध्यान लागते का? वासनेमध्ये तडफणारा, वासनेमध्ये पागल झालेला ध्यान लागते का? द्वेषानं पछाडलेला ध्यान करू शकते का?
कोण आहे? चाबी.
म्हणून अगोदर आपण निर्मळ बनतो, कायेनं वाचेनं मनानं, आणि परिशुद्ध झाल्यावर आपलं कुशल कर्म ही बलवान होते ते, आणि त्यामुळं कुणीकडेच माणूस पाहत नाही. मग तो आपल्यामध्येच राहतो, तो तो आपल्या शिलाच्या वर्तनातच राहतो, शिलाच्या आचरणानं तो सुखी राहतो, शिलाच्या पालनामुळे तो परिपूर्ण स्वाभिमानी राहतो तो की माझं शील हे अत्यंत पवित्र आहे, मी या लोकांमध्ये शीलवान होऊन वागत आहो, माझ्याकडून कोणालाही मी दुःख देणार नाही, कोणाची हत्या करणार नाही, कोणाचा जीव घ्यायला मी सहभागी होणार नाही.
माझी उपासिका, माझा उपासक मला म्हणेल, भंतेजी आज तुमच्यासाठी चिकन आणतो, गावरान चिकन अर्धा किलो. लगेच उपासिका पाचशेची नोट देते आणि पोराला म्हणते, जाय बेटा तिकडे त्या रोडवर गावरान चिकन आहे. मग ते पोरग म्हणते, मामू म्हणते चिकन है क्या? नहीं बोली, कितना चाहिए? आधा किलो. जल्दी काटो, जल्दी काटो म्हणल्याबरोबर आपला सहभाग त्याच्यात आला. आणि मग आपण तिथे जर खाणारे असलो तर मग आपल्यालाही त्याच्यातला फिफ्टी पर्सेंट मिळेल, एक अंक तरी. म्हणून असं ऐकल्यानंतर सुद्धा आपण चिकन, मटन, बकऱ्याचं मटन, कोणतंही मटन असो, आपण त्या कर्मामध्ये सहभागी होणार नाही अशी आपण दक्षता पाळायला पाहिजे. आपला समाज बटालियन असल्यामुळं पिढ्यानपिढ्या पिढ्यानपिढ्या आपल्याला त्या काळात अन्नच नव्हतं, भाजी माहीत नव्हती आपल्याला, भात माहीत नव्हता, श्रीखंड माहीत नव्हती, किंवा आपल्याला भाकर किंवा चपाती माहीत नव्हती, किंवा बिर्याणी माहीत नव्हती आपल्याला, कोबी बिर्याणी, टमाटा बिर्याणी आपल्याला माहीत नव्हती. म्हणून ब्राह्मणवादानं आपल्याला सर्वात नीच, सर्वात खाली दाबलं, त्यांनी अतिशूद्र बनवलं, शूद्रापेक्षा अतिशूद्र.
बॅगमध्ये बॅग बॅगमध्ये आहे.
त्यामुळं आपल्याला वंचित ठेवलं त्यांनी, ज्ञानापासून वंचित ठेवलं, शिक्षण घेण्यापासून वंचित ठेवलं, परिपूर्ण आध्यात्मिक धार्मिक विकासापासून वंचित ठेवलं, सामाजिक प्रतिष्ठा, सन्मान, सामाजिक हक्क अधिकाराच्या पासून वंचित ठेवलं, उत्पन्नाचे सर्व साधनं, उद्योग बनायचे सर्व साधनं त्याच्याकडे जाऊ दिले नाही, आपल्याला वंचित ठेवलं. सर्वांग विकासापासून त्यांनी वंचित ठेवलं, साधी माणुसकी त्यांनी आपल्याला मिळू दिली नाही. एवढा ब्राह्मणवाद अत्यंत जहर आहे भारताचं. आणि म्हणून आपल्याला काही खायला नाही भेटलं. आणि म्हणून आपले काही लोक रविवारी म्हणतातच, जा अर्धा किलो अर्धा किलो तरी आणा. आणि सारे आर्याजी पण आले, हे विकूही आले, तेही खातील असं म्हणू म्हणू आपले लोक चवीसाठी खातात ते, कारण त्यांच्या पिढ्यानपिढ्या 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 ते बीज आहे आतमध्ये, म्हणून ते सोडत नाहीत लोक. परंतु आपण यापासून अलिप्त राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ही क्रांती जोरदार झाली पाहिजे. धम्मक्रांतीनंतर बाबासाहेबांच्या दीक्षेनंतर की आपण मांसाहार खातच नाही. आणि एक जर एक शतक दोन शतक जर आपण पाळलं तर आपण साऱ्या समाजापेक्षा सुपिरियर समाज होऊ, आपण आयडियल समाज होऊ, असं मला वाटतं. म्हणून की मी माझ्या शिलामध्ये कायमचा मी हत्येपासून दूर आहे. मी कुठेच सहभागी नाही, प्रेरणा पण देत नाही. मी कायमचा काही उचलण्यापासून दूर आहे. रस्त्यावर सोनं जरी पडलं, पाचशेची नोट जरी पडली, हजाराची नोट जरी पडली तर मी त्याला हात लावणार नाही. मी माझं शील एवढं पवित्र निष्कलंक ठेवतो आणि मी व्यभिचारापासून एकदम अलिप्त आहे. माझ्यासोबत कोणी जरी कसलाही प्रकार केला तर मी त्याच्यात सहभागी होणार नाही. मी सर्व स्त्रियांना माझी आई म्हणतो आणि कुमारिकांना माझी बहीण म्हणतो आणि मोठ्या बाईला हे मी माझी आजी म्हणतो.
तुम्ही कुठे गेल्या? जिल्हा कोर्टासमोर. जीवन सरांना.
असं माझं शुद्ध नातं, निर्मळ नातं मी शेवटच्या श्वासापर्यंत ठेवील. माझ्या नात्याला मी कोणताही डाग लागू देणार नाही, कोणतीही बदनामी होऊ देणार नाही. आणि मी वाणीनं हे चारही प्रकारचे कर्म शेवटच्या श्वासापर्यंत करणार नाही. कोणाची बदनामी करणार नाही, मी कोणाची टीका करणार नाही, कोणाची चहाडी लावणार नाही, मी कोणाची चुगली लावणार नाही आणि व्यर्थ व्यर्थ बकवास बडबड करणार नाही. असं बसावं सरळ, मान वाकू देणं असं. तेव्हा आपण हे शिलाला निर्मळ करण्यासाठी हे चौथं शील की मी सदा सर्व काळ वाणीनं मधुर बोलल, नम्रतेनं बोलल, प्रेमानं बोलल, रसाळ आणि गाढ व्यासंगानं भरलेली माझी सम्यक वाणी मी सर्वाला जोडत जोडतच ठेवील. घर घर जोडल मी, गाव गाव जोडल मी, मंडळ मंडळ जोडल, सारे भिक्खू मी जोडल.
अशी मी माझी माझी वाणी ठेवेल. माझ्या वाणीनं कधीच गलत बोलणार नाही मी. अति कोणाची बदनामी, अति कोणाची चहाडी, अति कोणाची चुगली, अति व्यर्थ बकवास, हे जर अति अति केलं तर गुहापेक्षा आपल्या वाणीचा वा वास दुर्गंध होईल, होईल की नाही? आणि म्हणून मी असं शील मरेपर्यंत पालन करेन आणि मी कोणतीच नशा माझ्यामध्ये येऊ देणार नाही. जवानीची नशा, सौंदर्याची नशा, मोठेपणाची नशा, मालकाची नशा, मालकिनीची नशा, मी का कमी आहो का? प्रसिद्धीपणाची नशा, सर्वात विद्वानाची नशा, सर्वात पैसेवाला, सर्वात जमीनदार आहे मी. मी काय कमी आहे का? मळेवाला आहे मी. पाच विहिरी आहेत माझ्या मळ्यात, एवढी जमीन आहे, याची नशा आणि मालकाची नशा, अधिकाराची नशा, सर्व नशेतून मी मुक्त राहीन. तंबाखूची नशा तर बिलकुलच नाही, मद्याची नशा तर बिलकुलच नाही. अशा प्रकारे मी माझं शील हे पवित्र, निष्पाप, निष्कलंक ठेवेल. शील म्हणजे बुद्ध. अट्टकथाचार्य बुद्धघोष या भदंतनी शिलाला बुद्ध म्हणलं. सम्यक समाधी म्हणजे बुद्ध आणि प्रज्ञा म्हणजे बुद्ध. मला साधू.
साधू साधू.